Audio Jungle. Audio Jungle.
स्वर्गवासी सौभाग्यवती कमल तुकाराम नाईक यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ विविध सामाजिक उपक्रम साजरे. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. सामाजिक कार्यकर्ते श्री तुकाराम रामहरी नाईक यांच्या सुविद्य पत्नी तसेच श्री संतोष नाईक सर, डॉक्टर सुधीर नाईक तसेच सौभाग्यवती मनीषा पाटील यांच्या मातोश्री कैलासवासी सौभाग्यवती कमल तुकाराम नाईक यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त शिवबाराजे फाउंडेशन व धन्वंतरी क्लिनिक वेबनूर आयोजित नंदादीप नेत्रालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्ररोग तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर शनिवार दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी वेबनूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या सामाजिक उपक्रमामध्ये वेबनूरमधील जवळजवळ 285 ग्रामस्थांची सर्व रोग आरोग्य तपासणी करून त्यामधील 85 पुरुष व महिला यांचे मोतीबिंदू मोफत शस्त्रक्रिया लवकरच करण्यात येणार आहे. या उपक्रमासोबतच शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये प्रगती विद्यामंदिर वेबनूर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेबनूर, सरगर वस्ती, हाकेवाडी, वाघमोडे वस्ती, शिंदेमळा, काळेलमळा, अगस्ती विद्यालय अगस्तीनगर, जिल्हा परिषद शाळा अगस्तीनगर अशा विविध शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच समाज प्रबोधनासाठी झी टॉकीज फेमस हरिभक्त पारायण मोहन काका घोटीकर महाराज यांचे कीर्तन सोहळा उत्साहात संपन्न झाला. त्यांनी आरोग्य तसेच समाजातील असणाऱ्या सामाजिक रूढी परंपरा यांच्यावर प्रकर्षाने मार्गदर्शन केले आणि तसेच युवकांना भावी वाटचालीसाठी कसे जीवन जगणे महत्त्वाचे आहे याबाबत प्रबोधन केले. स्वर्गवासी सौभाग्यवती कमल तुकाराम नाईक यांना अशा सामाजिक उपक्रमांची विशेष आवड होती. त्या ग्रामपंचायतीच्या सदस्य तसेच वेबनूर सर्व सहकारी सोसायटीच्या संचालिका होत्या. अशा सामाजिक उपक्रमांमधून सेवाव्रत खूपच समाजोपयोगी आहे. तसेच नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये नाईक परिवार हा वेबनूरमध्ये अग्रेसर असतो, असे ग्रामस्थांनी आपले मत व्यक्त केले आणि अशा उपक्रमांचे कौतुक केले. या उपक्रमामध्ये शिवबाराजे फाउंडेशनचे संस्थापक श्री तुकाराम बापू रामहरी नाईक तसेच अध्यक्ष श्री संतोष नाईक सर, मुख्याध्यापक अगस्ती विद्यालय अगस्तीनगर, सचिव श्री डॉक्टर सुधीर नाईक तसेच संचालक श्री आबासाहेब तुकाराम जाधव, विजय वसंतराव नाईक, संदीप अजित नाईक, श्रेयस शंकर नाईक, मंगेश मोहन नाईक, निखिल भैया अप्पासो जाधव, श्री अरुण जाधव, मदन नाईक, सुरेश शिंदे, सर्व नाईक परिवार आणि सहकार्य करणारे ग्रामस्थ यांचेही योगदान महत्त्वाचे ठरले. अशा प्रकारे प्रथम पुण्यस्मरण सोहळा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्याची ही वेबनूरच्या इतिहासामधील पहिलीच घटना असल्याने येथून पुढेही अशाच प्रकारे सामाजिक कार्य आम्ही करत राहू, असे नाईक परिवारांनी आपले मत व्यक्त केले. Maharashtra Police News 24 साठी सांगली जिल्हा प्रतिनिधी श्रेयश नाईक.